नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, राज्यातील सरकारी कर्मचारी व पेन्शनधारकांसाठी आताची मोठी खुशखबर आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आलेली आहे आणि ती आहे मित्रांनो की येत्या तीन मार्चला राज्य कर्मचारी व पेन्शनधारकांना मिळणार हे तीन मोठे गिफ्ट अशी मोठी बातमी मंत्रालयातून पुढे येत आहे. जाणून घ्या सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओला लाईक करून ही मोठी बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, राज्य शासकीय कर्मचाऱ्यांच्या बाबतीत बऱ्याच दिवसापासून प्रलंबित असणाऱ्या मागणीवर येत्या अर्थसंकल्पामध्ये निर्णय होऊ शकतो. पहिलं आहे निवृत्तीचे वय. मित्रांनो, राज्य कर्मचाऱ्यांचे निवृत्तीचे वय हे केंद्र सरकार व इतर पंचवीस घटक राज्य तसेच राज्यातील चतुर्थ श्रेणी कर्मचारी व अखिल भारतीय सेवेतील अधिकारीप्रमाणे साठ वर्ष करण्याची मागणीची दखल घेतली जात असून मान्य सचिवांकडून सदर मागणीवर मंत्रिमंडळाच्या मंजुरीसाठी शिफारस करण्यात आलेली आहे आणि येत्या अर्थसंकल्पामध्ये हा निर्णय होऊ शकतो अशी माहिती पुढे येत आहे. दुसरं आहे वाढीव डीए. राज्य कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारच्या धर्तीवर तीन टक्के वाढीव महागाई भत्ता अनुदेय करणे अद्याप प्रलंबित आहे. महागाई भत्ता वाढीचा प्रस्ताव देखील तयार असून माननीय मुख्यमंत्री यांच्या मंजुरीसाठी पाठवण्यात आले असल्याची माहिती समोर आली आहे आणि येत्या अर्थसंकल्पामध्ये याची घोषणा होऊ शकते असंही म्हटण्यात आलेलं आहे. आणि तिसरा आहे घरभाडे भत्ता. मित्रांनो, सातव्या वेतन आयोगातील तरतुदीनुसार महागाईचे दर पन्नास टक्के अधिक होईल, त्यावेळी घरभाडे भत्त्यामध्ये देखील वाढ अपेक्षित आहे. तर राज्य कर्मचाऱ्यांना माहे जुलै दोन हजार चोवीस पासून तीन टक्के डीए वाढ होणार असून त्यामुळे एकूण महागाई भत्त्याचे दर हे त्रेपन्न टक्के म्हणजे पन्नास टक्क्यापेक्षा अधिक होणार आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या वेळेमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.